या बाई या, हो
एक एक आणखीन एक आहे.
या पुढं. नमस्कार. आज एवढ्या रात्री लाईव्ह येण्यामागचं कारण उद्या म्हणजे आजच म्हणावं लागेल, उद्या नाही, आज संध्याकाळी पुण्या पुणे लोकसभेच्या निवडणुकीसाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा नदीपात्रामध्ये होतीये आणि या जाहीर सभेच्या तयारीसाठी आज आमचे वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहरातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. बरेच दिवसानंतर ही सभा पुण्यामध्ये पार पडतीये. मला वाटतं जानेवारीमध्ये झाली नाही,
फेब्रुवारी सत्तावीस
फेब्रुवारी सत्तावीस फेब्रुवारी सत्तावीस
सत्तावीस फरवरी को हुई थी.
दोन हजार चोवीस सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला साहेबांची एक सभा S S P M S ग्राउंडवरती झाली होती. ती न भूतो न भविष्यात अशी अभूतपूर्व सभा झाली आणि त्याच्यानंतर आज या पुणे लोकसभेच्या निवडणुकीसाठी सभा होती आहे. या निवडणुकीच्या प्रचारार्थ आज आम्ही सर्व कार्यकर्ते इकडे जमलो. उद्याची तयारी चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्याच्यामध्ये शहराचे सर्व पदाधिकारी, शहराध्यक्ष पण मुनव्वरभाई कुरेशी या ठिकाणी आहेत, बाकीचे सर्व पदाधिकारी शहरामधले आहेत. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की उद्या संध्याकाळी पाचच्या नंतरनं ही सभा चालू होती आहे. जास्तीत जास्त सर्व पुणेकरांना विनंती आहे की आज सगळ्यांना सभा तुम्ही पाहिल्यात, पण आज एक व्यक्ती जो या सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये उभा राहिलाय तो म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. त्यांना ऐकण्यासाठी तुम्ही सर्वजण बाबा भिडे पूल या ठिकाणी जे मैदान आहे नदीपात्रामध्ये, या मैदानावरती आम्हाला परमिशन मिळाली आहे आणि ही सभा या ठिकाणी अतिशय मोठी अशी न भूतो न भविष्य ती सभा होईल आणि खऱ्या अर्थानं या सभेनंतरनं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पुणे शहराच्या सत्ता परिवर्तनाला सुरुवात होणार आहे आणि त्याची ही उद्याची सभा आहे. त्यासाठी मी आमचे शहराध्यक्ष मुनव्वरभाई कुरेशी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी दोन शब्द बोलावे.
कल पाँच तारीख शाम में पाँच बजे आदरणीय प्रकाश अंबेडकर साहब की, हमारे वसंत तात्या मोरे, इनके प्रचार की एक बहुत बड़ी सभा यहाँ पर आयोजित की गई है. मेरी गुजारिश सभी वंचित सभी लोगों से एक रिक्वेस्ट है कि इस सभा को सुनने के लिए ज़रूर आए, कि तो ये टर्न रहेगा वंचित बहुजन आघाड़ी को सत्ता में लाने का. और साहब की जो भूमिका है उसके सारे जितने मीडिया के सवाल थे, जितने सभी लोगों के सवाल थे, अलग अलग पक्ष के जो सवाल थे, उसका सबका जवाब रहेगा। आदरणीय प्रकाश अंबेडकर साहब उन सबका जवाब देने वाले हैं। तो मेरी गुजारिश है सभी पुणे शहर पदाधिकारी, पुणे शहर के वंचित बहुजन आघाड़ी के सभी विंग, सभी कार्यकर्ता, आजी माजी पदाधिकारी, सभी से रिक्वेस्ट है और सभी लोगों से, पुणे शहर के वासियों से कि कल ज़्यादा से ज़्यादा आप लोग साहब को सुनने के लिए ज़रूर आए। धन्यवाद।
बोला का?
बोला.
वंचित बहुजन आघाडीचे लोकप्रिय व अधिकृत उमेदवार माननीय श्री वसंत तात्या मोरे यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी बाळासाहेब आंबेडकर यांची सत्ता परिवर्तन महासभा या ठिकाणी होणार असून मी सर्व तमाम पुणे शहरातील नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की उद्याची सभा ऐकण्यासाठी लाखोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहा, जेणेकरून नुसतेच उपस्थित राहू नका, तर येणाऱ्या काळामध्ये तेरा तारखेला जे आपलं इलेक्शन आहे त्या इलेक्शनामध्ये तात्यांचं जे चिन्ह आहे road roller, road roll road roller समोरील बटनाचं चिन्ह दाबून तात्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद. जय भीम.
सर्वांना जय शिवराय, जय भीम. उद्या दिनांक पाच पाच दोन हजार चोवीस रोजी पाच वाजता वंचित बहुजन आघाडी पुणे चौतीस लोकसभा विधानसभा विध लोकसभेचे अधिकृत उमेदवार वसंत तात्या मोरे यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या डेक्कन येथील नदीपात्रामध्ये प्रचंड सत्ता परिवर्तन महासभा या ठिकाणी होणार आहे. तरी पुणे शहरातील सर्व पदाधिकारी, सर्व लोकशाही मानणारे सर्व आंबेडकरवादी मतदार बंधू आणि भगिनींना मी या माध्यमातून आवाहन करतो की उद्या पाच वाजता आपण या ऐतिहासिक सभेचं साक्षीदार होण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाला व लोकशाहीला वाचविण्यासाठी आपण सर्वांनी या ऐतिहासिक सभेचं साक्षीदार व्हावं म्हणून आपण सर्वांनी उद्या संध्याकाळी पाच वाजता या सभेला आवर्जून उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती मी आपणाला या माध्यमातून करीत आहे.
छत्रपती शिवरायांच्या पाद पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यनगरीतला जो महत्त्वाचा भाग आहे, ज्या केंद्रस्थानी खऱ्या अर्थानं पुण्याचा आणि या महाराष्ट्राचा इतिहास रचला गेला आणि तो दिल्लीच्या तख्तापर्यंत गेला आणि तो परिसरमध्ये शनिवारवाडा, लाल महाल, इथला डाया जो काही लकडी पूल आहे जुना, या सगळ्या परिसरातून खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचा इतिहास छत्रपती शिवरायांच्या माध्यमातून रचला गेला, स्वराज्य रचलं गेलं. आणि या इथली जी पेशवाई होती, इथली जी इंग्रजांची सत्ता होती किंवा इथली जी काही आदिलशाही आणि मुघलशाहीची सत्ता होती ती उलटवून टाकण्यात आली आणि तोच इतिहास पुन्हा एकदा या पुणे शहरातनं बदल घडतोय आदरणीय वसंत तात्या मोरे यांच्या माध्यमातून. आणि त्या इतिहासाची नांदी याच बाबा भिडे पुलाखालच्या नदीपात्रातून एक ऐतिहासिक सभेच्या माध्यमातून घडतोय. आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जे संपूर्ण देशातील राजकारणातल्या केंद्रबिंदूस्थानी आता आहेत, त्यांची सभा म्हणजे इथल्या मीडियासाठी एक प्रमुख आकर्षणाचं केंद्र असतं. फक्त मीडियासाठीच नाही तर इथल्या प्रत्येक पक्षातल्या प्रत्येक पदाधिकाऱ्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांची सभा ही एक वैचारिक घुसळण असते. आणि या सभेला फक्त वंचितला मांडणारे नाही तर वंचितचे विरोधक पण तेवढ्याच मोठ्या संख्येने उपस्थित होतात. आणि आता तर आमच्याकडे तात्या यांच्यासारखे प्रचंड ताकदीचा असणारा उमेदवार आहे, प्रगल्भ काम करणारा उमेदवार आहे आणि तात्यांना प्रेम करणारे, तात्यांवरती खऱ्या अर्थानं श्रद्धा असणारे आणि तात्यांनी ज्यांचं ज्यांचं काम केलं ती सगळी मंडळी उद्या हजारोंच्या संख्येने या बाबा भिडे पुलाच्या इथे नदीपात्रात हजर होणार आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की पुण्याचा इतिहास बदलणाऱ्या या सभेत आपण नक्की या आणि सत्ता परिवर्तनाच्या या नांदीत सहभागी व्हा. येणारा काळ हा पुण्याचा इतिहास बदलणार आहे, पुण्याची सत्ता बदलणार आहे आणि येणारा पुण्याचा खासदार उद्याच्या या सभेतून ठरणार आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो उद्या ठीक सायंकाळी पाच वाजता नदीपात्रामध्ये बाबा भिडे पुलाच्या जवळ आपण सर्वांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित व्हावे.
मला वाटतं की खूप वर्षानंतर नदीपात्रामध्ये सभा होती आणि ही नदीपात्रातली सभा ना भूतो ना भविष्यात अशी होईल. त्यासाठी फक्त पुण्यातून नाही तर अवघ्या पुणे शहराच्या आसपासच्या जिल्ह्यातून, तालुक्यातून सुद्धा लोक या सभेसाठी येणार आहेत. मला अनेकांचे फोनसुद्धा तशा पद्धतीने आलेले आहेत आणि मला वाटतं की बाळासाहेबांचे ज्वलंत विचार ऐकण्यासाठी आपण सुद्धा सर्वांनी हेच निमंत्रण समजा आणि हेच निमंत्रण समजून उद्याची जी परिवर्तनाची नांदी होणार आहे पुणे शहरामध्ये, या नांदीची सुरुवात ही या सभेपासून होणार आहे. तेव्हा आपण सर्वांनी या सभेला निश्चित यावं एवढे मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती करतो आणि तुमची सर्वांची उद्या संध्याकाळी पाच वाजता वाट पाहतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीमराय.
मीडियाचा मीडियाचा स्टेज कुठं असतो?
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत.